2, 2.5, 3 तासाच्या मेहनतीनंतर शेवटी थोडंसं उकरून त्याला पाणी तेवढं बघून आपण त्याला पकडलेलं आहे. तर काही वेळा त्याला पर्यावरणामध्ये सोडून देऊ. तर मित्रांनो, आज आपण आहे ना कोकण ठाम कारवाडी या साईडला आलेलो आहे. तर रांची वस्ती रक्ताटे या ताईंनी आपल्याला फोन केला होता. तर आमचे बंधू आहेत shirdiमधले रवी भाऊ कर्डिले यांनी पण आपल्याला फोन केला. तर इथं यांनी बघितला होता ताईंनी आणि त्यांच्या छोट्या मुलींना बघितला होता साप. तर इथं आपण सरपण इथं तुम्ही बघू शकतात, शेताचा भाग आहे सगळा. इथं सरपणवर उचलला आपण, एवढं सरपण पण साईडला काढलं. इथं दगडाचं मोठं बीळ आहे, त्या बिळामध्ये आपण पाणी सोडतोय. ज्या इथं गाई गाई वगैरे राहते त्यांच्या शेडमध्ये. इथं ते 2 दिवसापासून सारखे इथं साप दिसत होते त्यांना. तर बघू आता शेवटपर्यंत. बाजूला डाळिंबाचा बाग आहे इकडं. तर रांची वस्ती असले, शेतीचा भाग असला तर आडाअडचणी भरपूर असतात. तर त्यांनी 2 साप बघितलेले इथं खाली. इथं या जागेमध्ये त्यांनी जुळण चालू होतं या पट्ट्यात मोकळ्याच्या. बघू आपण. तर साप सापडले तर आपण योग्य ते सापाबद्दल योग्य ती माहिती देऊ आणि पकडल्यानंतर आपण त्यांना पर्यावरणामध्ये सोडून देऊ.
मग त्याच्यानंतर एक तिकडं पळालं, एक इथंच बसलं. पण मग हे ना त्याच्यात 5-10 मिनिटांनी ना मग परत पाहायला गेले ना, दोन्ही दोन्ही हे सरपणा
मित्रांनो, यांनी 2 साप बघितले, एक काळा कलरचा आणि एक सोनेरी कलरचा आहे. पण एकदम मोठा साप आहे म्हणे. बघू आता बिळामधून कोणते साप निघाते बाहेर. तर ज्यावेळेस जमिनीचा भूखंडाचा पाण्याचा भाग फुल होईल त्यावेळेस साप आतमध्ये बिळात असेल तर बाहेर निघून येतात आणि त्यांची पण भयभीत दूर होऊन जाईल.
हा, ते पाण्यामुळे बाहेर असं खाली. नेमके तिथेच गेले का इकडे गेले ते नाही दुसरीकडे बाहेर निघले.
मित्रांनो, एक साप बघू शकतात, पाणी आपण बाहेर काढल्यानंतर इथं ह्या बाजूला पहा तोंड कसं काढते. हवा ऑक्सिजन घेण्यासाठी इथं कसं तिची जीभ तोंड मातीमध्ये जी जीभ बाहेर काढते. हे इथून निघत आहे बाहेर. आता एक निघतोय, दिसला का चेहरा? तोंड बाहेर काढलेलं आहे, जीभ बाहेर काढते. तर आपण त्याला एक सुरक्षित रीतीने हे काढू आता. ते पण बघते, त्यांची शंका आता भयभीत दूर होत्या. ह्या इथं दिसतंय का? इथं या जागेत आहे ना हलकंसं तोंड काढून बसलेलं आहे. तर भैया तू इकून ये. मित्रांनो, इथं ह्या बाजूला तोंड काढलं तिथं.
ही चालन का?
हा तिथे ना ऊन असं ऊनकडून दोन दगड ठेवा फक्त वीट करायचे.
इथंच का?
हा
भीतीजवळ ठेवायचं आहे का?
हा नाही तिथं तिथं सावलीमध्ये खुर्च्या काढा तिकडं, त्या तिकडे घ्या आणि कुत्र्याला हुसकून द्या फक्त
याला गजाल
तिथं तिकडं. काय 2 मिनिटाचा विशू विशू व्हायचा, मी तिकडे यायचो.
इकडे वय तसं मी दोन दगड ठेवले. मोठी घ्या ना गुणी, ते गुणी काय घेतलं तेच म्हणले, ते म्हणे चालन म्हणे.
हा एक गुणी घ्या,
दोन आहे ना.
दोन्ही पण दोन्ही
एकानंच काढलं पण काय तोंड.
एकाने तोंड काढलं ना. हा बस बस पाठी माग घ्या ना तिकडे मोकळ्या पटांगणात.
त्या तिकडे
हा होल करून तिकडे ढाळा का घ्या, या अजून पाठीमागं घ्या, पाठीमागं.
तो ढाळ आहे का? ढाळ तिथे घ्या. घे बा.
पाठीमागे
मित्रांनो आपण एक ठिकाणी तोंड उघडताना पाहिलं होतं, म्हणजे आपला प्रयत्न सक्सेसफुल झालेला आहे.
सोन्या
आता कोणता साप निघतो आपण बघू. आता इथं तोंड काढलं तिने,
हा इतकरी
फक्त तोंड उघडं ठेवा. हा
ते म्हणते मी काय केलं, बकर बांधलं म्हणे तेव्हा नाही पाहिलं आम्ही. काल पाहिलं देऊन नाही ना, मी बळबळ आली पाहत किती टाइम पाहत होता. ती मला म्हणे अक्का तिकडे नको जाऊ म्हणे. मी ते गाय पळत होते 7 वाजले होते गाय पिळायला.
मित्रांनो पहा किती भर उन्हामध्ये आता वाजलेले 1:30 वाजलेला आहे.
नाही लो नाही, एक काळा आहे, काळा
1:30 1:30 इथं काढलेलं आहे तिने.
रात्री मी गेलो नाही तर खडबड वाजली बरं का, पण मी नाही उंदीर असते.
नाही ना, काल संध्याकाळी ना मी कमी ते कोंडा टाकायला आले तर रंजना गेली काय ते आता उकडे
लग्नाच्या गडबडीमध्ये पण होतो आपण, मग आपल्याला मेन आपण प्राधान्य इकडे देतो. कुठं कार्यात पण गेलो होतो, कार्याला व्हिजिट देऊन
सोन्या जर गेले ना बाई मग तोले काय नाही ना, ते नेमकं कुठे येते? तिथंच आहे. त्यांनी पाहिला ना, आम्हाला वाटलं गेले असते, पण ते म्हणे उन्हाचं जात नाही.
पाहिला पाहिला साप आहे, तू पण पाहिला ना? बंद कर व्हिडिओ.
जीभ बाहेर काढी.
इकडे वैल.
नळी काढून घ्यायची.
नळी नाही. एखादी पाठी भरून माती आणत्या का या बाजूला टाकाल इथं? नाही तर मग या तुंबून द्यावं लागेल पाणी परत.
कुठं तरी तोंड काढून बसलेला आहे पण तो.
नाही, तोंड नाही काढलं.
लय दमदार लावती.
मग अहो पाणी येते ते आता जशी जागा त्याला तर इथं तोंड काढलं तिने, एक तोंड काढून तो परत रिवर्स गेलेला आहे.
तेवढं पाणी तेवढं दम नाही धरती.
हे गोणी पाहिजे ना, आजच गेला तो खाली.
पाण्याची अजून एखादी नळी जोडताय का काय? इकडं पण पाणी तुंबणार आहे ना.
ए, ती नळी इथं पाहा.
म्हणजे आता आपला प्रयोग बंद करू का या व्हिडिओ?
ती नळी आण.
आमची नेमका दिवस दिवस रात्रभर आड दिवस रात्रभर सापडलं आणि
त्यांनी त्यांचं तोंड काढलं का?
हा काढलं होतं.
हम्म.
ढोबळा पाणी फिरत.
नाही हो,
नाही हो, पाहायचं तोंड काढून बाहेर गेलात मध्ये.
आता इथं पाहतो
हे इथं निघतं.
बुडबुडा निघला का मग समजा.
दिवस नाही होता बरोबर.
तू मध्ये काढीतच नाही, तू काढायला काढीत होतो.
कडे अहो मग कड्यालाच ऑक्सिजन घालायचं त्याला.
बनेल जत्रा. नाही, बनेल बस.
घोळ घे बरं, घोळ आहे की?
ती वरले घाण काढून घे.
हा वर घाल.
या बाई इथं.
हे पण असेल. हा मध्ये काढू आपण.
2 वाजल्यापासून, 2-4 तासापासून जाग होती. डोळे जसे चिमणी झाले. पण मग मा पाहायची लय गंमत. मी आली होती सगळी आली. मला म्हणतात नको जाऊ, म्हणलं मला पाहून येऊ द्या.
रात्री 3 वाजता चालू होतं तुमचं?
2 वाजता.
आणि मी गेलो तर चालू होतं.
1:30 वाजेपासून उठलेले आम्ही आंघोळ करून.
2 मिनिटं झालं ना बाथरूमला.
पोरं पोरं बाई तिथं माणसं माणसं दोन माणसं दोन्ही दोन्ही
15 जण म्हणले
तीन चोरेला.
पण झोप नाही ना जात 2 दिवसात.
आता झोपायचं होतं त्या म्हटलं नका मला पाहू म्हणलं काल नाही कुरडायच्या नादात आम्ही तिकडे गेलो.
झोप नाही पण उठून जातं डोळे. तेवढं दाबायचं तेवढं होतं पिळायचं.
ते संध्याकाळी निघाले आम्ही गावच्या स्टॉपला बुडं घ्यायचे होते करायचे होते. तिकडेच संध्याकाळ अंधार पडला गाय द्यायला आणि असं डोकं उचलं आणि काही नाही आलेच नाही. म्हटलं गेले असतील ते पळून. ते पळून जाते काय पळून.
लाईट होती का? 7 वाजता अंधार पडला. 7:15 वाजत होते.
आता झोप नाही येणार आता.
तिथलं निघालं होतं.
त्या तिकडं ते मागं ते ते
दिसतं का?
ते काय निघलं होतं?
निघलं होतं का?
नाही, ती माती दसल. एक दोन ठिकाणी तोंड काढलं तिने, एवढ्यात निघायच्या येतात इथं बुडबुड येते.
ते ना तुम्ही मागून पाणी जाऊ राहिलं ना आता. तर
हे का?
तुमच्या पाठीमागचं पाणी आहे ना, ते जे गेलं का बरोबर ते इकडून निघते नाही तर तिकडून निघते ना.
हां.
पण ती दोन आहे मला असं वाटतं.
नाही, इकडं असं ना ते मातीतून तोंड त्याने कोरीत कोरीत आलेलं आहे.
नाही नाही, ते पुढचं.
बरा जीव घेतला त्यानं.
मग आता दोनदा निघून तो.
हो.
बराच जीव घेतला म्हणलं उन्हात अनाचा. बरा दम धरलाय पाण्यात.
लय बेकार आहे ते, पाण्यात ते निघतच नाही लवकर.
तो म्हणे एक येऊ राहिली, एक राहिली, त्याचा फोन लावते लावते फोनच तिचा.
किती वेळच आहे, किती वेळपासून पाणी चालू आहे?
ते कॉलेज झालं होतं ना आमच्या,
12 12:30 पासून पाणी चालू आहे.
आले होते बदनापूरपासून आम्हाला दाखवायला.
पप्पा आले लगेच. पप्पा यायच्या आधी आले.
कचरा येतो ना, त्या कचऱ्याला पण ते काढ केलं.
पाणी सोडलं आणि लगेच पप्पा आले. 12:30.
म्हणजे ते खुर्चा ठेवून सोडते, त्यांच्या हात हाताचा स्पर्श नुसतं
आता काय 2-2:30 वाजत आले असतील.
दिसलं म्हणजे एवढं वेळ निघाल पाहिजे ना पण.
नाही ते त्याला लपण आहे ना अजून.
दोनदा दिसलं.
लय दगड घालील ते जवळ कंबरा इतका खड्डा आहे.
आहे आहे निघालच ते तिकडे मग बाजूला निघालं.
इथं तोंड काय ते याच्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये बंद कर भैया. मित्रांनो बाहेर निघालेला आहे, तिथं बघू शकता. हे बाहेर निघालेलं आहे.
हो, थांबा तुम्ही.
तर पाण्यामध्ये कसं तोंड बाहेर काढून बसलेलं आहे. तर बघू शकता अगोदर तिनेच तोंड बाहेर काढलेलं होतं.
इकडे येणार जी गोणी जाईल ती पण. घाण सगळं ओरडत वर इकडून बोला काय.
बंद कर.
आपण.
टायमिंग. मित्रांनो साधारणतः 2-2.5 तास आपण आभार कष्ट करत घराच्या बाजूचा तो साप भया माती आळ करण्यासाठी माती भरपूर आणतोय शेतातून खोदून. मग सापाची भीती भरपूर, सर्वजण सापाची वाट बघतायत तिकडे बघू शकतात. सगळे शेडमध्ये सगळे टेन्शनमध्ये. भया उन्हामध्ये काम केलं, येणी पण भयाने लय काम केलं. सगळे सापासाठी तिकडे आतुरतेने वाट पाहते, पण साप 2-3 वेळेस चेहरा बाहेर दर्शन देतोय आणि परत जातोय आतमध्ये. आला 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 राप भैया तू माग भाई, एक जण माग जा. अख्खा पार गेला माझा इथून. कुठं तोंड काढून काय बसली बिसली दिसत नाही. व्हिडिओ लई ना स्टोरेज फुलून जाईल 30 सेकंदाचा. आणि बाकीच्यांना त्याचा म्हणा तिकडून ते लाल लाल तू त्यांना सगळ्यांना सगळ्यांना पाठीमागं जा तुम्ही निघून, सगळे जा मागं निघून. खुर्चीवाले बसेले त्यांनी पण मान निघून जा.
पाहू राहिला तो. तो पाहू राहिला.
तो हलू नको, तो हलू नको, काहीच बोलू नको.
ती दिदी आहे, दिदी मागं होय तू. झूम करा. नॉर्मल 30 सेकंद बंद केली ना? केलं चालू.
हा, केला चालू.
अखेर एवढा आदाबल्यानंतर एवढा साप, किती भला मोठा साप. आणि एकदा नाही माहिती बरोबर नळी धरा नाही.
नाही धरा ना तुम्ही.
नाही घाबरू नको. अखेर एवढा आदाबल्यानंतर हो बोलला नका करू, नळी धरा फक्त. हे दोन्ही बंद झालं ना. हा एकच एका दिवस निघत होता बाहेर. अखेर बापरे, बिग साईज. घाबरू नका, घाबरू नका. तिकडे घाबरू नका. नाही सोडा, नाही सोडा तुम्ही. एकदम बिग साईज.
चला चला, पुढं चला.
2-2.5 तासाच्या मेहनतीनंतर नळी घ्या.
शे.
चालेल ना इथं आपण काढू आता थोडंसं चिखलाने. 7 ते 8 फुटाची धामण आहे, बघू शकता. धामण
दुसरं सुद्धा तिथं असं बस मध्ये.
आहे.
ते सुद्धा तिथंच असं.
कधी ग?
हा, त्याच्यात निघलं पाहिलं पाहिलं का?
त्यांना पण देऊ शकता सगळ्यांना. साईज एकदम 7 ते 8 फूट अंदाजे.
हा.
बिग साईज.
अरे बाई.
साईज बघा कशी.
ते साईज पाहिली कशी?
तर हा बिनविषारी वर्गातला धामण जातीला साप आहे. ताईंला रोज दिसायचा 2 दिवसापासून सगळ्यांना. त्याच्या 2, 2.5, 3 तासाच्या मेहनतीनंतर शेवटी थोडंसं उकरून त्याला पाणी तेवढं करून आपण त्याला पकडलेलं आहे. तर काही वेळा त्याला पर्यावरणामध्ये सोडून देऊ. बघू शकता धामण जातीला साप कशा प्रकारे आपल्याकडे 6 कलरमध्ये आढळतो. हा राखडी कलरमधला आहे, बघू शकता. डिक्कीमध्ये एक पिशवी भैया, गाडीच्या डिक्कीमध्ये काळी कलरची पिशवी.
एवढं पाहिलं तर माणूस घाबरून पडून बाई, एकट्या माणसानं पाहिलं.
गोणी गेली होती पण गोणीत न्यायला वेळ लागेल.
व्हिडिओ काढून ठेवायचं तर काय माणूस.
एवढं जवळ कधी पाहायला गेलो होतं का?
अरे ती बरणी आण ना, बरणी पण आण ना.
हाईट पाय, माझ्या हाईटपेक्षा मोठं आहे ती. इथंच पाय हाईट लागती.
असंच आहे ते, दुसरं असंच आहे म्हणते एवढं.
असंच पण तांबडा करतो.
7.5 ते 8 फूट अंदाजे, 8 7.5 8 फुटाच्या वरती टेकत नाही जमिनीपासून, पण खाली उंचावर आहे. बघू शकता, हात पण उंच केलेला आहे. अंदाजे 7 ते 8 फुटाच्या आसपास असू शकतो. अरे काळी पिशवी, काळी
अहो, 9 8 9 फुट आहे ते.
काही
काळी पिशवी, काळी पिशवी, काळी कलरची पिशवी आहे.
ते बरणी सुद्धा मावायचं नाही.
किती ताण दिला तिने? 2.5 तास म्हणजे किती कॅपॅसिटी त्याची?
दुसरं पण ते जे पाहिलं, दुसरं पण ते असेल ना ते.
सविता, ए सविता,
ती याला घेऊन बसेल.
ती एक तासापासून इथं बसेल होती पायासाठी.
सविता, आ सविता,
त्यांना यांना पण घ्या त्याच्या. आज तर आता सर्वांची भयभीत दूर झालेली आहे.
दुसरं सुद्धा आहे ना.
सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आलेलं आहे.
आमचे नको काढू भाऊ, आम्ही डोके नाही
सगळ्यांचे हसू. इथं याचं तोंड वर
कुंडाची अवसान
ए अरे,
करायचं,
तशीच आहे आमची.
तोंड धरू लागते.
याचं तोंड धर असं खाली ठेव आणि एक साईडने दगड लागून साईड
आ सविता,
घाला पिशवी मध्ये.
तिला पाहायचं राहून गेलं बाई.
नाही, असं हे पकड.
तिला पाहायचं हे होत.
दगड घे. बॅग सेट केलेली आहे मित्रांनो. आता बॅगीमध्ये आपण पॅक करू. बिनविषारी साप आहे,
विषारी.
है ना, हा बाई मध्ये केला होता.
बिनविषारी साप बाजूला आहे.
हे देऊ का?
हा नाही, हा हा, त्याला पॅक करू आता.
पण होता तो पण बरं का, पिवळा तसा होता त्याच्यामध्ये. हा.
गेला आता त्याच्या बॅगीत पॅक. बघू शकता,
मध्ये घालू.
या सापाबद्दल अनेक अंधश्रद्धा आहे, बरेचसे गैरसमज आहे. आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगत असतो. आता काय थकलेलो आहे, त्याच्यामुळे आता लेक्चर करण्यात इच्छा नाही राहिली. अजून बघू.
दम लागू राहील तुम्हाला.
पाणी द्या.
तर बाबा म्हणत होते माझ्या का काहीतरी जादूविद्या मंत्रबिंत्र आहे. बाबा तसं काही नसतं. साप पकडायला एक सापाबद्दल माहिती लागती आणि सापाबद्दल योग्य ते माहिती लागती, तेव्हा ते एक टेक्निकलने आपण साप पकडलेला आहे. सापाचा आपला पुरेपूर अभ्यास आहे, कारण की जुन्या लोकांनीच सापाबद्दल एक अंधश्रद्धा पसरवलेली आहे, त्यामुळं <laughs> तीच प्रत्येकाला हे जाते. सर्पमित्र का कोणत्या प्रकारचा मंत्र वगैरे काही नसतं, एक टेक्निकल आहे फक्त.
नाही नाही, असं.
सापाबद्दल माहिती, साप आपण ओळखला होता आतमध्ये, त्याच्यामुळे तो आपण एकदम इझिली पकडला. इझिली पकडून त्याला पिशवीमध्ये पॅक केलेला आहे.